Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
दानोळीत धारदार शस्त्राने मानेवर व पोटावर वार करून एकाचा खून. दानोळी येथे धारदार शस्त्राने मानेवर व पोटावर वार करून खून झाल्याची घटना शनिवार 30 नोव्हेंबर रोजी रात्री 1 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. संतोष शांतीनाथ नाईक, वय 36 असे मृत युवकाचे नाव आहे. अद्याप खुनाचे कारण समजू शकले नाही. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की दानोळी येथील गैबीसाहेब दर्गा मैदानात युवकाचा मृतदेह आढळून आला. याची माहिती पोलीस पाटील प्रशांत नेजकर यांना मिळताच जयसिंगपूर पोलीस इचलकरंजी उपविभागीय अधिकारी समीरसिंह साळवी, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. मध्यरात्री 3 वाजता जयसिंगपूर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शिरोळ प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवला. खून नेमका कोणी व का केला याचा तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.